नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता तुम्ही जवळ नाहीत तुम्हाला तिळगुळ द्यायला. जसं मी अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे ब्लाऊज शिवलेला, आणि आज मकर संक्रांत आहे. गावाला सगळे पुरणपोळ्या बनवतात, स्वयंपाक करतात. आज आपलं सगळं संध्याकाळी, तर क्लास पण चालू आहे. आणि हे बघा, तर मैत्रिणींनो, हा 28 साईजचा ब्लाऊज आहे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई ब्लाऊज कटिंग करताना दाखवा. आणि हा आहे तो किती साईजचा आहे संजीवनी तुझा?
28.
28 साईजचा. तर हिचा पण 28 साईजचा आहे. इथं मी जुना कपडा वापरायला सांगितलाय, कारण पहिला ब्लाऊज आहे तो स्टिचिंग करताना खराब होतो, थोडीफार शिलाई वाकडी तिकडी येते स्टार्टिंगला. आणि हा हिचा पहिलाच ब्लाऊज कटिंग आहे, त्याच्यामुळं हे बघा 28 साईजचा आहे. आणि पेपर कटिंग कशी ठेवायची काय तिला अजून माहिती नाहीये. तिला म्हटलं तू जरा ठेव, कारण तिने ब्लाऊज बघितला होता आणि हे जे ठेवलेलं आहे ते सगळं चुकीचं आहे.
आहे की राहू दे.
<laughs> चुकीचं आहे. तर मी तुला सांगते कसं ठेवायचं. आणि आता हिने अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. हे आहे आपलं अस्तर परफेक्ट कटिंग. हे आखलेलं आहे ते असंच ठेवलंय आणि साईडने परफेक्ट कटिंग केलंय, कारण हिला व्यवस्थित कटिंग करता येतं, व्यवस्थित आकार वगैरे येते. तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि हा आहे 28 साईजचा कटोरी ब्लाऊज आणि हा आहे प्रिन्स कट ब्लाऊज. आणि इकडे जो कपडा उरलेला आहे ते इथं फुगाबाई तयार करायची, बरोबर. आणि तुझी पेपर कटिंग आहे ती पण दाखव, नाही तर मैत्रिणींना असं वाटतं की पेपर कटिंग ताईने दाखवली पण मग त्याच्यावरच ब्लाऊज कटिंग केलाय का वेगळी काही मांडली. तर हे बघा, हे आहे, हे परफेक्ट आहे. हे बघा, हा भाग आहे, हा पण परफेक्ट आहे, कारण मी आधी पेपर कटिंग करायला सांगते आणि नंतर मग तोच, आणि नंतर तीच पेपर कटिंग ठेवून अस्तर कट करायला सांगते, नंतर तीच अस्तर ठेवून ब्लाऊज कटिंग करायला सांगते. कारण अस्तर डायरेक्ट ब्लाऊजवर ठेवून कटिंग का करायला नाही सांगत, कारण काय होतं, नवीन नवीन शिकतो त्यावेळेस धागे वगैरे भरपूर निघते, तर मग ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो जरा एक्स्ट्रा कट करायचा असतो, म्हणून अस्तर परफेक्ट कटिंग आहे, पेपर कटिंग पण परफेक्ट कटिंग आहे. आणि आपल्याला आता ब्लाऊजवरती थोडी थोडं अंतर सोडून ब्लाऊज कटिंग करायचं आहे. आता तू परफेक्ट आखलेलं आहे, आता कटिंग करून घे. तर मैत्रिणींनो, तुमचा जे मनात शंका होत्या त्या आता तुमच्या पूर्ण क्लिअर झाल्या असतील. तर आता मी यांना कटिंग करायला सांगितलंय, आता आपण हिला कसं ठेवायचं ते सांगूया. आता याच्यावरती चॉक आहे ना, तो कोणता घेशील? निळ्या कलरचा. हा, आता हे पहा, हा भाग आहे ना, हा बरोबर ठेवलाय, हा इथं सरकून घ्यायचा बंद बाजूला परफेक्ट असा. हा, आणि आता हा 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 भाग उचल, बाही उचल, हे सगळं उचल.
काढू हे सगळं.
आता ते तो भाग राहू दे, तो आखलायस ना तू, हा तो राहू दे, ठेव परत.
हा, आखलाय.
तो ठेवला. आता कटोरी याच्या साईडला ठेवली.
हा.
बरोबर. आता बाही इथं आडवी मांड, अशी नाही, अशी,
इथे. हा.
म्हणजे कपडा पण वाचला पाहिजे.
हो हो.
आणि आता हा तुझा घरातला कपडा आहे म्हणून मोठा आहे, म्हणून तुला काही वाटत नाही, पण ज्यावेळेस ब्लाऊज पीस असेल 80 सेंटीमीटर तेव्हा त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित बसलं पाहिजे, बरोबर.
हम्म हम्म. हम्म.
आता ही बाही झाली. आता इथं बघ, इथं भरपूर जागा आहे, इथं क्रॉस पट्टी मांड.
इथे.
हा आता बसलाय.
हो हो हो.
आता घे आखून आणि मग कटिंग कर.
आता आखून घेऊ.
आता परफेक्ट कटिंग करायचं आहे, कारण आता इथं तुझं अस्तरचं नाहीये, साधं ब्लाऊज आहे, तर परफेक्ट आहे तसंच कटिंग करायचं, अजिबात सरकवायचं नाही.
हा.
लाईन ओढलेली ती तशीच राहिली पाहिजे.
हा, त्याच्या मागून इथून.
हा हा, त्याच्या बाहेरून कटिंग करायचं परफेक्ट. आता ही लाईन आहे ना, हे ओढून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर कट करताना लाईनच्या बाहेरून कट करायचं.
हा हा. हा.
लाईन पण राहिली पाहिजे आणि बाहेरचा कपडा पण एक्स्ट्रा नाही राहिला पाहिजे.
हा. चालेल.
हे बघ आता हिने केलं बघ परफेक्ट कटिंग, म्हणजे आज तर तिने परफेक्ट कटिंग केलेलं आहे. आणि आता हा ब्लाऊज येतो कटिंग करते, कारण तिचा आता हात बसलाय.
ओके. हा.
कारण नवीन नवीन घाबरायचं नाही, बिंदास जे होईल ते होईल. कारण काय होतं, मनात मग भीती राहिली का येत नाही ते व्यवस्थित. पहिले मनातली भीती काढून टाकायची. पहिला कपडा खराब होऊ नाही तर काय होऊ, म्हणून जुना कपडा वापरायला सांगते मी.
हा.
आता यांचं चांगलं यायला लागलं म्हणून आता अस्तरचा ब्लाऊज घेतलाय कटिंगला. आणि नवीन नवीन काय होतं, कपडा सरकतो, म्हणून अशा टाचण्या लावून घ्यायच्या आणि कपड्याला सरकवण्याऐवजी आपण सरकायचं, आपण उड्या मारायच्या इकडून इकडून साईडने, बेडूक उड्या मारायच्या साईडने. सवय होईपर्यंत दोन पायावर जर बसून कटिंग केली ना स्टार्टिंगला, तर मग आपल्याला सवय होते त्या गोष्टीची, हात कसा फिरवायचा, कोणत्या साईडने फिरायचं.
हम्म.
हा आता हे बरोबर परफेक्ट कटिंग करते
फास्ट बाई.
फास्ट. आणि ही कैची चांगली आहे, कारण ही कैची आहे ना, याला धार लावायची गरज पडत नाही. तुम्ही जेवढे ब्लाऊज कटिंग करता तेवढे त्याला धार लागते. ही कैची आहे ती चायना कैची आहे, पण चांगली आहे, फक्त हिला पडून नाही द्यायचं.
ह्यांनी पण त्यांनी पण घेतली ती.
हा हो, पण पडून नाही द्यायचं, कारण पडली तर खराब होते.
अच्छा अच्छा. हम्म हम्म.
आणि आपण जी पितळाची कैची वापरतो ना, तिला सारखी धार लावायला लागते, असं होतं.
काकू हिला धार नाही लावा लागत?
नाही नाही, फक्त एवढं की पेपरवर नाही वापरायची. मग ती लोखंडाची असू दे, नाही तर पितळाची असू दे, नाहीतर मग ही असू दे, पेपरवर कैची ती वापरली की त्याची धार जाते.
अच्छा अच्छा अच्छा.
हा असं. मग त्याच्यासाठी पेपर कटिंग करायसाठी वेगळी कैची ठेवायची. चला आता आपण तिकडे जाऊया, ब्लाऊज शिवून काय झालंय बघू.
तुमच्या पट्ट्या बघते, शोधते मी.
पायपिंगच्या पट्ट्या शोधते, ब्लाऊज झाला.
याच पट्ट्या.
याच्यावरती ना, याच्यावर अजून एक शिलाई मारायची. हे दाबलं पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये हुक आपण जेव्हा लुक करतो ना तेव्हा हुक याच्यामध्ये अडकतं, तर फक्त लुकमध्ये अडकलं पाहिजे.
झाला रे झाला.
याच्यावरती अजून एक दाब शिलाई मारायची.
ती मारून एक गळ्याची पाईप तशीच.
हा, आणि ह्या साईडची कशी केली आता बघ, इथं काय केलं तू डायरेक्ट इकडं मारलीस ना शिलाई, ही
हम्म. नाही.
मधी मारायची, मधी मारायची.
हम्म.
मग हुक लावल्यानंतर इकडं हात शिलाई करता येते किंवा नाही केलं तरी पण चालते. म्हणजे तुरपाई कटोरी चांगली आली, छान आली,
एक काढलंस ना आपण गळ्याला.
मस्त आलाय. तर हा झाला 28 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग. आता राहिली आपली बाही कटिंग है ना.
चला मशीन पे बैठो.
आता फक्त हेच जॉईन करून घेते. घे, चला जाऊ.
जॉईन करून घेते.
माझ्या बघा पट्ट्या बस खाली
आता पायपिंगच्या पट्ट्या काढायच्यात ना, तर 1 इंच रुंदीच्या काढ, 1 इंच रुंदीच्या.
एवढ्या.
हा, पट्टीन लाईन आखून घे. ओके, आता तू पट्ट्या काढ, ती तिचा ब्लाऊज जॉईन करते, हा हिचा ब्लाऊज कटिंग करणार आहे आणि मी तोपर्यंत ह्या ब्लाऊजला हुक लुक करून घेते.
सेजल ना बस इथंच बसून जरा.
चालेल, तुझ्यापाशी बसूनच करते, म्हणजे दोघींच्या मध्ये बसते. हा हा, कारण मला आता हा ब्लाऊज द्यायचा आहे ना,
हम्म. हम्म.
नाही तर फोन आल्यावर सगळे वांदे होते. मस्त झालाय, चिपकला हो, हे चिपकवलंय.
हाती छान वाटते बघा.
आता याच्यामध्ये टाके मारायचे आणि हुकलुक राहिलेत. आता लक्षात आलं इथं काय केलं ते, म्हणजे गळ्याची उंची तुमची किती का असत नाही, एकदा शोल्डर जॉईंट झालं मागचा भाग आणि पुढचा भाग की मग काय करायचंय, इथून नाही कट करायचं, अगोदर इथं निशाण लावून घ्यायचं. म्हणजे ही काच बटन पट्टी ती एकावर एक ठेवायची आणि नंतर इथं निशाण करायचे, 3 निशाण करायचे. नंतर आपल्याला काय करायचं, गळ्याची उंची मोजायची. आता तुझी गळ्याची उंची किती आहे, 6.5 ना, इथून 6.5 लावलं, लक्षात आलं. आणि इथून फक्त गळ्यामध्ये आकार द्यायचा आहे, जी कटोरीचा आकार आहे त्या कटोरीच्या आकारालाच फक्त आकार द्यायचा, म्हणजे काय होतं गळा जास्त डीप होत नाही आणि गळ्याची उंची पण वाढते. तर आता दोन्हीकडे सेम केलंय, याच्यावर शिलाई मारून घेतली. आता शिलाई अशीच ठेवायची, याच्या आतला भाग आहे तो कट करून टाकायचा. तर आता कट कर, ह्या साईडला पण कर आणि ह्या साईडचा पण कर.
इकड नाही जाऊ ना का.
हा, शिलाई तशीच ठेवा,
हम्म.
मग नंतर आपल्याला पट्टी जोडायला तो टेप कट होईल, साईडला काढ.
हे पण दाखवा.
आता आपला इकडचा ब्लाऊज हा 28 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे, तो कटिंग करून झालाय. ती काच आणि बटन पट्टी.
काचपट्टी, बटन पट्टी, हे क्रॉस पट्टी, ही क्रॉस पट्टी,
हा हा, ह्या गळ्याच्या पट्ट्या काढल्यात.
गळ्याच्या पट्ट्या, बाही, हे हा कटोरीच्या साईडचा भाग, कटोरी आणि बॅक साईड,
हा, हा कटोरीच्या साईडचा भाग. हा हा हा, पाठीचा भाग. म्हणजे आता हा पूर्ण टोटल ब्लाऊज कटिंग झालाय.
पाठीचा भाग. हा हा
आता आपल्याला स्टिचिंग करायचंय आणि तो सुईदोरीन करायचाय, कारण आता तुझा पहिलाच ब्लाऊज आहे ना.
सुदे हा हा
मग दोन पदरी धागा ओवलाय, गाठ मारून घे.
हा हा
आता मी कटोरी कशी जॉईन करायची ते सांगते.
हा
तुझं झालं वैशू कटिंग करून?
हम्म.
बघू, करायला सरळ व्यवस्थित ठेव, एकावर एक व्यवस्थित, एकावर एक ठेव पट्टी. झाला गोल गळा.
हम्म.
आता हे जे एक्स्ट्रा धागे आहेत ना, हे पण कट करून टाक ह्या साईडचे, किंवा थोडासा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट कर.
हम्म.
म्हणजे आता पुढचा गळा आहे तो परफेक्ट गोल झालाय. दुसऱ्या ताई आहेत ते गेल्या, कारण टायमिंग झाला. त्यांना त्यांचे पप्पा घ्यायला आले होते, ते गेल्या. आणि आमच्या वैशूबाई आहेत, त्यांची पायपिंग चालू आहे. तर पट्टी जोडून झाली आहे ब्लाऊजला आणि आता जे एक्स्ट्रा कपडा असतो ते कट करते. आणि ब्लाऊज बघा कशी कटिंग करते, त्याच्या पाय देऊन कटिंग करते.
पाय नाही दिला मला, पाय
ते बघ ना. आणि हिचा ब्लाऊज आहे तो इकडं जॉईंट करायचं काम चालू आहे सुईदोऱ्याने, छान केलाय. म्हणजे हा कटोरीचा भाग आहे तो मस्त जॉईंट केलाय.
काही दाखव.
आणि आता टक्स घ्यायचं काम चालू आहे. हा इथून शिलाई मार.
शिलाई मारायची. हम्म हम्म.
हे अर्धा इंच आहे ना, आणि हे 3 इंच इथं आलं ना, हे आलं ना.
हा इथे इथे बघ, इथे आलं. हा
हा म्हणजे निशान मी केलं होतं ते परफेक्ट आहे, मी अंदाजे केलं होतं.
परफेक्ट आहे. हो परफेक्ट. हो हो
हा तर आता हे असं जॉईंट करून घे, म्हणजे शिलाईने टाके मार, जसं ते आता मारलास ना तसं.
जॉईन करू. हा ह्याला पण तसंच करू ना.
हा त्या साईडला पण तसंच करायचंय.
हा
अगोदर इथं फासा मारायचा आणि नंतर मग इथून इथं संपन्न धागा, म्हणजे हा टोक आहे, या टोक पर्यंत आलं, तिथं पण जिथं आपला संपणार आहे शिलाई मारायचं तिथं पण परत फासा घ्यायचा, म्हणजे ते उरगडणार नाही, शिलाई निघणार नाही.
हा हम्म हम्म. हा हा हम्म हम्म. चालेल.
वैशू हातात घेऊन नाही, खाली मांडून. उलट नाही वाटत ते कापताना.
नाही.
आता त्या हाताने तू कट करते आणि ह्या हाताने असं जर ठेवलं डाव्या हाताने तर मग जरा सोपं नाही पडणार कटिंग करायला.
हम्म. नाही, मला नाही पडणार.
आता हे बघ, हे थोडंसं एक्स्ट्रा आहे ते कट कर. हे बघ.
काकी नाही हे उद्या करू हे, म्हणजे येईन तेव्हा.
हो आता टायमिंग पण संपलाय.
हम्म हम्म हम्म. का सांगू मी पण जात.
हा आता याच्यावरती दाब शिलाई मार, म्हणजे आपल्याला आता पट्टी होईल ती, पायपिंग नाही करायची, पट्टी करायची, कारण ते मॅचिंग नाही ना कपडा.
कशावर मारू? अस्तरवर?
हा ह्या अस्तरवरती
कटोकट पाहिजे.
हा, बरोबर. हे अस्तर दाब शिलाई मारायची.
काकी, मी काय घरी करू शकते काय?
तसंच शिवत बसायचा.
नाही, आता तू त्यातलं काही माहिती नाही ना.
माहिती नाही ना. हा, चालेल.
हा, त्याच्यामुळे तू घरी नाही करू शकत.
कारण की नको, तुम्ही पण आता जायचंय ना तुम्हाला.
मैत्रिणींनो, तर तुम्हाला बरेच काही प्रश्न पडलेले असतात, तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. फक्त थोडासा मला वेळ पाहिजे व्हिडिओ बनवायला आणि जसं जसं मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. म्हणजे जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. काही तुम्हाला लक्षात आलं नसेल तर ते पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.